जय सेवालाल। आपणे बंजारा समाजेर ST आरक्षणेर लढा लारेरे मिना दोड मिनाती सबंध महाराष्ट्र भरेमाई मोठे ताकदीती पूरो समाज लढरो छ। आणि 1.5-2 मिना नंतर पहिल्यांदा सरकार एक तोडकी मोडकी मीटिंग सवारेर 4 तारीखेन, आपणे आयवाळी 4 तारीखेन मुंबई मंत्रालयेत रकाड मेलो छ। व्हॉट्सअप पर वो पत्र बैठकेर हम देखे, वो बैठकेमाई जे विषय नमूद छ 4 तारीखेर बैठकेर, तो माई सरळ सरळ उल्लेख करी छ की बंजारा समाजांच्या प्रश्नांसंदर्भात बैठक। अब ही बैठक जे बलायेम आई छ, वो खरे अर्थेती वरो प्रमुख आणि मूळ विषय छ बंजारा समाजेन ST आरक्षण मळी चाये करतानी। तो ST आरक्षण संदर्भात बैठक हानू उल्लेख छेई, वो तो थोडा एक आपत्ती छ। वो विषय वोत का कोनी लिदे, अनावधानेती रेगो है तो आची वात छ, काई अडचण कोनी। परंतु वाचेम मळो तो थोडा खटको विषय मातेन, तो व्हिडिओर माध्यमेती थोडा म केर प्रयत्न कररो छू। आयवाळी 4 तारीखेर जे बैठक छ, आपणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे मीटिंग बला मेले छ। समाजेमेर आपणे सारी पोहरादेवीरे आदरणीय धर्मगुरु, महंत, विविध सामाजिक संघटनारे आपणे पदाधिकारी, नेता, सारी आरक्षणेरे अभ्यासक, <clears throat> बुद्धिजीवी लोकून बला मेले छ। निश्चितच आशा कराचा की वो बैठकेम तरी कमीत कमी काहीतरी ठोस निर्णय ही सरकार लिये। कारण काल परम हमारे एक नवयुवक तरुण आपणे स्वतःर जीवेर बळी देतानी आपणे परिवार कुटुंबेन उघडो पाडन चलेगो छ। ओरे पहले चार लोक, चार बळी आपणे समाजेर जामेले छ। म्हणजे आजी जास्त बळी लेर गरज भाग ही सरकार न पडी छ। कारण ही समाज लारेरे शेकडो वर्षेती आपणे संविधानिक अधिकारेती वंचित जीवन जगरो छ। मुळात हम ST आरक्षणेर हकदार छाच। कारण देशेरे छे ते सात राज्यमाई आपणो समाज ST आरक्षणेम छ, काही राज्यमाई SCम छ। दुर्दैवेती आपण आपणे महाराष्ट्रेमाई संविधानिक अधिकारेती वंचित जीवन जगरे छा। मराठा आरक्षणेर लढा यशस्वी होऊन हैदराबाद गॅजेट विषय समोर आयो। ओ निमित्तेती समाजे मोठी जागृती आई। केवळ हैदराबाद गॅजेटच कोनी, CP Berar गॅजेटच कोनी, अहो, असे भक्कम पुरावा छ, असे भक्कम कायदेशीर सारी वात छ की चौबाजूती आपण संविधानिक आणि कायदेर चौकटीमाई ई आरक्षणेरे 100% हकदार छा।
दुर्दैव छ लारेर 50-60 सालेती आपण आपणे संविधानिक अधिकारेती वंचित जीवन जगरे छा। काय अवस्था छ आपणे समाजेर आज? तो आशा कराचा की 4 तारीखेम गांभीर्यती सरकार दखल लिय आणि जे जे आपणे समाजेमेर बुद्धिजीवी, अभ्यासक, आपणे श्रद्धास्थान महंत धर्मगुरु जे बैठकेन जारे छ, उन्होंने भी हमारो विनंती कराचा की अबे सरकारेन ठोस भूमिका ले पुरता भाग पाडो। जालनार मोर्चा आयो, अपेक्षा हेती की सरकार वत काहीतरी लेखी आश्वासन दिय आणि समाजेन विश्वास दिय की कोनी बा हम तमार समाजेर आरक्षण देर संदर्भेम सकारात्मक छा, पण दुर्दैवेती वत काही मळो कोनी। विजय भियार तब्येत अत्यंत खराब वेगी ती, गरज हेती ओर उपोषण थमाडे ती, ओर थमाडणो पडो। परंतु 4 तारीखेन पूरे समाजेर ध्यान छ, पूरे समाजेन आशा छ की आपणे आदरणीय महंत, संत, बुद्धिजीवी लोक बैठकेन रेवाळे छ, कुणसेही परिस्थितीम सरकारेन वत ठोस निर्णय ले पुरता भाग पाडेरो। साधो निर्णय लेर छ राज्य सरकारेन, काही कठीण वात छेई। लारेरे काळेम जतराई अहवाल सरकारेन सादर हेमेले छ, रेणके आयोग, विधाते आयोग, CP Berar गॅजेट छ, अब हैदराबाद गॅजेट छ, भाटिया आयोग छ, सारी वात आपणे समाजेन आरक्षण दे पुरता भक्कम सारी वात शिफारस करी छ। ओज आधारे पर राज्य सरकारेन केंद्र सरकारे दे प्रस्ताव देतानी समाजेन ST आरक्षण दे पुरता प्रस्ताव पुचाय छ। आतरीक वात पुचाय पुरता जर सरकार आतरा बंजारा समाजेर अंत लेतो आणि आतरी कसोटी लेन सोडतोय, तो कधीतरी थोडी शंका आवच। पण आप जास्त वेळ ई समाज वाट देखेवाळो छेई। कारण ही लढाई समाज हातेम लिदो छ। कोई संघटना, कोई नेता, कोई पुढारी, कोई छेई माई। येरो सर्वस्वी श्रेय ई समाजेमेर, तळेगाळेमेर सर्वसामान्य समाजेन छ। मराठा समाजेन आरक्षण मळो हैदराबाद गॅजेटेर आधारे पर। ओज हैदराबाद गॅजेटेम हम बी छा ST माई, हमेन का कोनी मळरो करतानी स्वयंस्फूर्तीती समाज जागो हेवच आणि रस्ता परेर लढाई लारे 1.5 महिनाती लढरो छ। पोकळ आश्वासन आणि तोंडी वाते पर भरोसो न रकाडता 4 तारीखेन सारी हेन वत ठोस सरकारे देती लेखी आश्वासन लियो, अशी आशा ही व्हिडिओ माध्यमेती करूचू। आणि शेवटी एक वात कूचू की मारे सोशल मीडिया बी देखे मळो की आपणे समाजेमेर ज्येष्ठ साहित्यिक, विद्वान आणि अत्यंत समाजेन मौलिक मार्गदर्शन करते आये आदरणीय याडीकार पंजाब ओरे सोबत प्राध्यापक फुलसिंग जाधव सर ये स्वतः व्हिडिओ आपणे पोस्ट करतानी जाहीर कर मेले छ की बा हमेन जरी वो बैठकेम बलाय तो हम वो बैठकेम जायवाळे छेई। तो म व्हिडिओ माध्यमेती विनंती करू छू की बापू, याडीकार पंजाबराव बापू आणि फुलसिंग जाधव सर, तमार खूप मोठी गरज छ। कुणसे कारणेती तम जारे वो काई हमेन समजरो कोनी छ। पण जर बलावणू आय, निमंत्रित आय तो आपण जरूर जायन लागच। कारण वो ST आरक्षणेम तमारो खूप सखोल अभ्यास छ, तमार गरज छ, तम जायन लागच, हनु मन मनोमनी वाटच। परंतु तम सोशल मीडिया जाहीर करतानी वो बैठकेन न जायेर निर्णय लेमेलो छो, वो देखन थोडा समझेम आरो कोनी की बा नेमका तम ई निर्णय का लेरे छो। कधीतरी वो बैठकेम काई हेवाळो छ क न हेवाळो छ, हनु काई शंका छ काई? किंवा वाटरो छ की बा वो बैठक निस्ता नॉमिनल छ, किंवा म सुरुवातीन जे मुद्दा मांडो की वो बैठके मूळ विषयमयच नमूद छेचा की बा ST आरक्षणाच्या अनुषंगाने बैठक करतानी बंजारा समाजाच्या प्रश्नांबाबत मोघम विषय देतानी बलाईच, असो काही प्रश्न छ काई? पण हानू जर काही हे आणि परत ही सरकार फक्त समाजेन भूल भुलैया करतानी, दिशाभूल करतानी जर समजा फक्त टाइमपास करेर प्रयत्न कररो हे, तो येरे परिणाम खूप वाईट हेवाळे छ। कारण समाजेम प्रत्येक तरुण, प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता जेरो राजकारणेती, जेरो केती काही कुणसे संघटनाती काही संबंध छेचा, असो एक वर्ग छ जो पूर्णपणे ही लढाई आगली लढाई पुरता, लढे पुरता तयारीनिशी सज्ज छ। आणि जना ऊ मैदानेम उतरो तो ई सरकार वोन थाम सकेनी। कारण विनंती छ की केवळ समाजेन भ्रमनिरास करेरो, समाजेर भावनाती फक्त रमेरो आणि फक्त वेळ मारन लेजारो असो जर प्रकार सरकार करतो ये तो कृपा करन न करीचाय। आणि 4 तारीखेर मीटिंगेम सरकार ठोस निर्णय लिय अशी आशा करू छू। आणि जर न निर्णय लिदो तो पच चळवळीमेर सामाजिक कार्यकर्ता कसे पद्धतीने निर्णय लेतानी रस्ता पावच, ई पूरे समाजेन तो दिखाय आणि ये सरकारेन भी दिखाय। जय सेवालाल।